रामकृष्ण हरी मित्रांनो, तर सतरा तारखेला सोमवारी कार्तिक वद्य त्रयोदशी, आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि वारकरी संप्रदायात विशेष महत्त्व असलेले संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली यांचा संजीवन समाधी सोहळा. या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं अखंड आळंदी नगरी दुमदुमून जाते. ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रासह भारताच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या भक्तिभावानं भाविक आळंदीमध्ये दाखल होत असतात. माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली. या सोहळ्यास अनेक संतांबरोबर पंढरपूरचे पांडुरंग सुद्धा आळंदीला येत असतात. आषाढी वारीला माऊलींची पालखी पंढरपूरला जाते, तर या संजीवन समाधी सोहळ्यासाठी अनेक संतांबरोबर माऊलींच्या भेटीला पंढरपूरच्या पांडुरंगाची पालखी येते. असा हा संजीवन समाधी सोहळा मोठ्या आनंदात पार पडतो. तर मी तुमच्या सर्वांचा लाडका स्वप्नील आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज मी पुणे नाशिक हायवेवरून प्रवास करत होतो, तर रस्त्यानं असंख्य वारकरी ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरामध्ये आळंदीच्या दिशेनं जात होते. येत्या सतरा तारखेला महाराष्ट्रामध्ये माऊलींचा संजीवन समाधी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या निमित्तानं वारकरी आळंदीच्या दिशेनं निघाले होते. न राहूनही मी पालखीच्या दर्शनासाठी गेलो. या वारकऱ्यांचे आशीर्वाद घ्यावं म्हणलं. तर मित्रांनो, या थकलेल्या पावलांना ओढ बघा किती आपल्या माऊलींना भेटण्याची. आयुष्याच्या या वळणावर किती मोठी भक्ती या वारकरी संप्रदायातील प्रत्येक वारकऱ्याच्या मनात आपल्याला दिसते. या वारीमध्ये मला एक आजी भेटल्या. थोडी बातचीत केल्यानंतर वयाच्या शहाण्णव्या वर्षी आजी वारी करत आहे. केवढं मोठं माऊलींवरचं हे प्रेम, केवढी मोठी माऊलींवरची ही माया. तर मित्रांनो, आजींकडे बघून वाटलंच नाही आजी इतक्या वयस्कर असतील, पण आजही आजी संपूर्ण वारी माऊलींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवून पायी करतात. पंच्याण्णव वर्ष झाले तरी आजी संपूर्ण वारी पायी करतात. या संपूर्ण वारकऱ्यांकडे बघून मनात मात्र एक विचार आला, अशा प्रकारे दिंड्या वाऱ्या करणाऱ्या, देवाचं नामस्मरण करणारी ही मात्र शेवटची पिढी, ही मात्र शेवटची पिढी. या संपूर्ण वारकऱ्यांचे आशीर्वाद घेतले आणि मी पुढे आपल्या मार्गास प्रवास सुरू केला. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, धन्यवाद मित्रांनो. तर भेटूयात संजीवन सोहळ्याच्या निमित्तानं आळंदी दर्शन या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.